पण हे का घडलं हे पाहायला हवं. तिथं कत्तलखाना चालायचा. अतिक्रमण दोन्ही बाजूच्या लोकांनी केलं आहे. सरकारने देखील त्यात अतिक्रमण केलं आहे. प्रशासनाने तिथं ब्रिज बांधलाय, ग्रामपंचायत बांधली, लोकांना राहायला परवानगी दिली. एका लोकप्रतिनिधींनी खो घातला आणि कोर्टात विषय नेला. भीमा कोरेगावचं संकट निर्माण झालं तेव्हा मी संसदेत बोलते. यासीन भटकळ अतिरेकी होता. इंडियन मुजाहिद्दीनचा सदस्य विशाळगडवर राहायला होता. त्यावेळी याचं पुरोगामित्व कुठं होतं? प्रशासनाने याचं संशोधन करायला हवं. त्यांना दंगल हवी होती काय? गजापूर येथे घडलेल्या घटनेचं मी समर्थन करत नाही. प्रशासनाने त्याचा तपास करावा. पालकमंत्र्यांना जर माहीत होतं त्यांनी पुढाकार घ्यायला हवा होता. माझ्यावर जर गुन्हा दाखल केला तर मी आताच शाहूवाडी पोलीस ठाण्यात जातो. मला खंत आहे की मी उशिरा तिथं गेलो. आपले पर्यटक दुसऱ्या राज्यातले किल्ले पाहायला जातात, मग आपले किल्ले का पाहत नाहीत? किल्ल्यावरील अतिक्रमणाला सर्वच सरकार जबाबदार आहे. मी कोणत्याही आघाडीत नाही, मी युतीत सुद्धा नाही. लेखी दिलं होतं तर मग प्रशासनाने का यंत्रणा लावली नाही? मी आता कंटाळून गेलो आहे. गड संवर्धन करून जर त्रास होत असेल तर मला कंटाळा आलाय.
शाहू महाराजांची जयंती दिल्लीत पहिल्यांदा संसद भवनमध्ये जर कुणी सुरुवात केली असेल तर हा संभाजी छत्रपती आहे. आजपर्यंत एकदाही शाहू महाराजांची जयंती <clears throat> ही संसद संसद भवनमध्ये पार्लमेंटमध्ये झाली नव्हती, ते मी सुरुवात केलेली. मला हे पुरोगामित्व शिकवतात. मला एक तर एक प्रश्न विचारायचा आहे. <clears throat> एक यासीन भटकळ हा अतिरेकी होता, अतिरेकी आहे, इंडियन मुजाहिदीन संघटनेचा तो सदस्य आहे. जर्मन बेकरी जो बॉम्बस्फोट झाला त्याचा मुख्य आरोपी आहे. सात आठ ठिकाणी ते आज भारतात जे बॉम्बस्फोट झाले त्याचा तो प्रमुख आहे. प्रमुख म्हणजे तो त्याचा सद-, एक त्याचा मुख्य एक भाग होता त्याचा. हा यासीन भटकळ विशाळगडला राहिला होता ही त्याची नोंद आहे. एवढा मोठा अतिरेकी राहिलाय कुठं विशाळगडवर किल्ल्यावर. त्यावेळी हे महाशय कुठे होते? त्यावेळी यांचं पुरोगामित्व लपलं होतं आणि मला शिकवतात पुरोगामित्व काय. शाहू महाराजांच्या घराण्यात, शिवाजी महाराजांच्या घराण्यात माझा जन्म झालाय आणि म्हणून मला काय पुरोगामित्व आहे मला पूर्णपणे माहित आहे. <clears throat> गडकोट किल्ल्यांचं मी प्रामाणिकपणाने काम करत आलोय आजपर्यंत. RAIGAD किल्ल्याचं आहे, तुम्ही किती गडकोट किल्ल्याला पैसे दिले? तो पाच कोटी रुपये मी विशाळगडला दिले पुरातत्व खात्याच्या माध्यमातून. रांगणा जिथं तारा राणींचं वास्तव्य तिथं होतं ते पाच कोटी सुद्धा कोणी दिले नाहीत. माझ्या प्रयत्नातून गडकोट किल्ल्याच्या पुरातत्व खात्याच्या माध्यमातून दिले, हे ते दिसलं नाही. घडलं विशाळगडवर, विशाळगडच्या पायथ्याला मी मुळीच त्याचं समर्थन करत नाही, पण हे घडलं का ह्याचे कारण तर शोधायला पाहिजे. अनेक दशकापासून विशाळगड अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे म्हणून प्रयत्न करीत होते. <clears throat> दीड वर्षाच्या अगोदर चार डिसेंबरला मी आणि सर्व शिवभक्तांनी अनेक संघटना सगळी आम्ही एकत्र विशाळगडला गेलो होतो. विशाळगडची परिस्थिती पाहिली, इतकी महाभयानक परिस्थिती तिथं आहे, आजही आहे. मला परत एकदा सांगायचंय की मद्यपान जशा कशा म्हणजे कशा पद्धतीने जशा पद्धतीने जसं पाहिजे तसं ते करतात. म्हणजे येणारे तिथले कर्नाटकातले लोक असतील आणि कोण कोण लोक असतील, कतलखाना ओपनली चालायचा, मग बकरी कापणं असतील, कोंबड्या कापण्या असतील, अतिक्रमण पाहिजे तसं दोन्ही बाजूच्या लोकांनी अतिक्रमण केलंय, सरकारने अतिक्रमण केलंय. त्याच्यात माझा प्रश्न सुद्धा सरकारला आहे, प्रशासनाला माझा प्रश्न आहे. <clears throat> किल्ला हा पुरातत्व खात्याचा, पुरातत्व खात्यात एक दगड सुद्धा हलवायचा असेल तर तुम्हाला पुरातत्व खात्याची परवानगी लागते. प्रशासनाने तिथं ब्रिज बांधला, ग्रामपंचायत बांधलं, अनेक लोकांना परवानग्या दिल्या राहायच्या तिथं, ओके करून टाकलं दोन हजार दोन ला. हे अतिक्रमण हे काढणार कोणी, कोणाची जबाबदारी आहे? म्हणून या दीड वर्षापासून मी सरकारच्या मागे आहे की हे तुम्ही अतिक्रमण काढणं गरजेचं आहे. <clears throat> लगेच एक खो गाठला एका लोकप्रतिनिधींनी आणि कोर्टात हा विषय गेला, आणि कोर्टात विषय गेल्यावर सगळेजण असं भ्रम तयार करून ठेवलेला आहे <clears throat> की न्यायप्रविष्ट विषय. तर न्यायप्रविष्ट विषय हा एकशे अठ्ठावन्न जे अतिक्रमण सिद्ध झालेले आहेत, सरकारने सिद्ध केलेत आणि तिथल्या लोकांनी मान्यता दिलेली आहे. या एकशे अठ्ठावन्न पैकी सात आणि सहा बोलू ना, त्या सात आणि सहा हेच कोर्टात आहेत, बाकीच्यांना कुठलेही न्यायप्रविष्ट विषय नाही आहे. खाली सुद्धा जे गाळे आहेत तिथं तिथं एकच माणूस हा कोर्टात गेलेला आहे, कैलाश पाटील म्हणून, कैलाश कल्पेश पाटील, एकच माणूस गेलाय. बाकीच्या अतिक्रमण तुम्ही का काढलं नाही? तर आता विषय इकडे तिकडे नेऊ नये अशी माझी सर्वांना विनंती आहे.
एवढा एवढा मोठा पोलीस बंदोबस्त होता, पण आपण मलकापूरमध्ये असताना खर तर वरती गडावरती दगडफेक होती, हे कुठेतरी एक प्री प्लॅन काही लोकांचं
स्थानिक स्थानिक
मला हे पोलिसांचं काम आहे, पोलिसांचं काम आहे, पोलिसांनी हे सगळी माहिती घ्यायला पाहिजे.
असं वाटत नाही का?
हा, हे तुम्ही दगडफेक म्हणताय, मला खरंच कळत नाही. तुम्ही एवढं पोलीस प्रोटेक्शन, पोलीस तुम्ही बॅरिकेड्स लावलेत, हे लावले, लोक, मला खरंच माहित नाही काय चाललंय.
आमच्या सॉरी मध्ये बोलतो,
हा,
राजे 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 दबावाला प्रशासन बळी पडलं का आणि त्यांच्यामुळे यश
राजेंच्या आमच्या गाड्या गेल्या, कुठंच अडवलं गेलं नाही.
शंभर टक्के, शंभर टक्के. मी परवा सुद्धा बोललोय. मला सांगा, या दीड वर्षात ते जे सत्तेत लोक आहेत त्यांच्याशी ते कनेक्टेड असल्यामुळं, त्यांच्याशी ते काय सहयोगी असल्यामुळं त्यांनी प्रेशर टाकलेलंच आहे. पूर्वीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एवढा धाडशी निर्णय घेतला, त्या जिल्हाधिकाऱ्यांनी धाडशी निर्णय घेतला, त्या जिल्हाधिकाऱ्याचं कौतुकच करायला पाहिजे. धाडशी निर्णय घेतला आणि अतिक्रमण काढायला लावलं, अतिक्रमण काढायला सुरुवात झाली. मग का बंद झालं ते? कोणी बंद करायला लावलं? एक परत मी सांगतो, एकशे अठ्ठावन्न हे अतिक्रमण सिद्ध आहेत, दोन्हीकडचे, दोन्हीकडचे सिद्ध आहेत. मग त्यामध्ये सहा आणि तेराच नुसते कोर्टात गेले, बाकीचे मोकळेच आहेत ना. म्हणूनच तुम्ही आज अतिक्रमण काढायचे आदेश दिलेत. तीनशे साडेतीनशे शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वर्षी म्हटले होते आम्ही साडेचारशे कोटी रुपये देऊ. काय दिले किल्ल्यांना? काय दिलेत? मी बोलायला लागलो सर्व बोलू शकतोय. एवढा त्रास जर मला सगळे देत असतील आणि आणि जर सगळ्या नेत्यांना आणि सगळ्यांना, इव्हन KOLHAPUR च्या लोकांना मी जर नको असेल, हा, आणि सगळ्यांना सगळ्यांना नको असेल तर मला सांगा, मी थांबतो. मला नाही करायचं, मला नाही करायचं, बस झालं मला आता, मला त्रास व्हायला लागलाय, बस झालं आता. रायगडचं महिन्यातले चार चार दिवस मी त्या गडकोट किल्ल्यांसाठी, रायगडसाठी द्यायचं.